इंदापूरमध्ये आहे आणि इंदापूरचं ज्याला नाक म्हणलं जातं खडकपुरा, मेन पेठेतली जिथं स्टार्टिंग होते त्या खडकपुऱ्यावरून मी आता सध्या आहे. हा जो एरिया आहे तो वार्ड क्रमांक 6 इंदापूर नगरपालिकेतला आणि वार्ड क्रमांक 6 म्हणला तर दिग्गजांचा वार्ड आहे. सर्व दिग्गज या वार्डमध्ये आहेत, त्यामुळं ह्या वार्डला अनन्यसाधारण असं महत्व आहे. आज सध्या आपण 6 नंबरमध्ये शुभम पवार असतील किंवा सूर्यवंशी वकील यांची आई ह्या उभा आहेत आणि त्यांच्या प्रचाराचा नारळ या ठिकाणी आपण पाहता इंदापूरचा कारभारी गणपती बाप्पा याला नारळ फोडून या ठिकाणी प्रचाराची सुरुवात झालेली आहे आपल्या. आणि या प्रचाराच्या सुरुवातीला जे भरत शेठ आहेत ते त्यांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ झाला असं म्हणता येईल. आज आपण आहे ना भरत शेठला बोलतं करायचं नाही तर ते दोन उमेदवारांना बोलतं करायचं, कारण आणि 5-10 दिवस आहेत, भरपूर बोलायचं आहे आपल्याला. उमेदवारांचं काय म्हणणं आहे, का त्यांना भरत शेठच पाहिजेत, हे थोडंसं बोलतं करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. कुठून सुरुवात करू का तुमच्यापासून? चला, तुमची आई उभा आहे, का बरं भरत शेठचाच पॅनल का तुम्हाला निवडावा असा वाटला?
कारण की या ठिकाणी जर पाहिलं, शेटकडे पाहिलं तर सगळ्यांचा जो दृष्टिकोन आहे बघण्याचा, तो जो दृष्टिकोन आहे तो एकदम सामान्य आणि एका ठिकाणी सगळं हसून खेळून सर्वांना समजून घेणारी व्यक्ती आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर शेटकडे एक विजन आहे शहरासाठी, काहीतरी बाबा स्वच्छता बाबत असेल, इंदापूर शहर या ठिकाणी एक नंबरला आहे. तसेच या ठिकाणी शहरातील लोकांच्या अडीअडचणी दूर करण्याचं काम या ठिकाणी शेटने आजपर्यंत केलेलं आहे, इथून पुढे देखील ते करणार आहे. त्यामुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची या ठिकाणी वरती देखील सत्ता आहे, त्यामुळं शहराचा या ठिकाणी कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही आणि शेटला या ठिकाणी विजय झाल्याशिवाय राहणार नाही.
विकासाचं विजन म्हणून शेठ बरोबर आहे असं म्हणणं आहे त्यांचं. आपल्याबरोबर शुभम पवार आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीने आता ही लढाई असणार आहे आणि कशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे?
रिस्पॉन्स हे एकदम म्हणजे उत्कृष्ट असा आहे. भरतभाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवत आहे. भरतभाऊंना म्हणजे असं कुठं म्हणजे असं भरतभाऊच का, तर भरतभाऊंनी जो आत्तापर्यंत जो म्हणजे प्रत्येकाच्या म्हणजे अडचणीचा काळ असेल, कोणाचा कोणा सुखादुखात असेल, कधी म्हणजे कोणाला असं म्हणजे की असं वैयक्तिक असं कधी कोणाला काय, प्रत्येका सुखात अडचणीत दुःखात प्रत्येकांसोबत आहेत. कारण भरतभाऊंनी जे आत्ता म्हणजे जो ब्ल्यू प्रिंट म्हणजे थोडक्यात ब्ल्यू प्रिंट विकासाची भरतभाऊंनी तयारी म्हणजे तयारच असल्यास जमा आहे. ते म्हणजे पूर्ण ब्ल्यू प्रिंट म्हणजे शहराचा जो विकास करायचा आहे त्यात म्हणजे युवकांना रोजगार असेल, म्हणजे जे तर आपलं म्हणजे युवकांना आता सध्या शहरात युवकांचं रोजगारीचं प्रमाण कमी, म्हणजे युवकांना रोजगार असेल, रस्त्याचे काम असतील, म्हणजे ते चालूच आहेत बऱ्यापैकी.
चालू.
जे म्हणजे इंदापूर जे हरित करायचं म्हणजे काम केलं आहे ते म्हणजे भरतभाऊंच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली इंदापूरमध्ये चालू आहे. व ह्या पुढे ह्या प्रकार म्हणजे भरपूर असं विकास होणारच आहे अजून.
काय कसा रिस्पॉन्स आहे? आता तुम्ही 40 फुटीला राहताय, कसे ते तो एरिया पण 6 नंबर मध्ये येतो.
हो हो, 6 नंबरमध्ये येतोय. 40 फुटीहून म्हणजे हो का, आता 40 फुटीहूनचा विषय सांगतो.
म्हणजे प्रत्येक आता मी प्रत्येक ठिकाणी ना मी म्हणजे माझा आता ही माझी तिसरी फेरी आहे प्रभागात आता.
Response कसा आहे सर? चल. बर बर
मी ह्याच्या आधी अंकिता बाबींवर माझे नगराध्यक्ष त्यांच्यावर एक झाली, वैयक्तिक एक झाली, आता ही तिसरी फेरी. प्रत्येक जे हाऊस हाऊस घेतले मी आतापर्यंत, म्हणजे प्रत्येकाच्या तोंडून एकच नाव येते, भरत शेठ.
चला. आपण मी काल पण मी सांगितलं होतं, काल दादांच्या पण लोकांचं, प्रदीप दादा गारटकरांच्या पण लोकांची बाईट घेतली होती, त्यावेळेस पण असा योग होता आणि म्हणून मी त्यावेळेस पण म्हणलं होतं की ही लढाई आहे, दोन्ही बाजूची लढाई युवकांनी हाती घेतलेली आहे. काय सांगाल, दोन्ही बाजूची लढाई युवकांनी हाती घेतली, काय एवढी गरज पडली?
आज युवकांना इंदापूर शहराची स्थिती माहिती आहे. इंदापूर शहर गेल्या 5 वर्षात कसं हळूहळू डेव्हलपमेंटला सुरुवात झाली, तर आज आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे नगराध्यक्षचे उमेदवार भरत शेठ शाह यांच्याकडे एक दूरदृष्टी असणारं विजन आहे आणि त्या विजनच्या त्यांच्या पाठी कृषीमंत्री आमदार दत्तात्रय मामा भरणे ह्यांना विकास निधी खेचून आणण्याची त्यांच्या क्षमता आहे आणि त्या क्षमतेवर आदरणीय आप्पासाहेब जगदाळे साहेब असतील, अनेक लोकांचा भरत शेठ यांना पाठिंबा आहे. पण इंदापूर शहरात युवकांना समजलंय म्हणजे कुणाचा ट्रेंड चालू आहे आणि कोणत्या गोष्टीत कोणता माणूस परकायचा ही क्षमता आहे. भरत शेठ शाह यांनी अनेक पदं अनेक भूषवलेलीत. आज व्यापारी वर्ग असतील त्यांची एक चांगली प्रतिमा आहे, ती त्या प्रतिमेचे पात्रता आहेत म्हणून लोकांचा उठाव व सामान्य माणसांचा उठाव हा त्यांच्या बाजूने भरपूर प्रमाणात दिसत आहे. आणि त्याच दूरदृष्टीने आज जर पाहायचं गेलं निवडणुकीमध्ये तर युवकांना एवढं सूचित करतो की जी माणूस कॅपेबल आहे की आपलं शहर सुधारण्याच्या डेव्हलपमेंटच्या उद्देशाने जो कोणी उमेदवार असेल व जो आपल्यात उपलब्ध राहणार असेल, आपल्या अडीअडचणीला जाऊन येणारं नेतृत्व असेल, तर तो चेहरा हा युवकांना नक्कीच आवर्जून माहिती.
काय वाटतं, किती प्रमाणात विजयाची खात्री आहे? चला, मी मुद्दाम युवकांना विचारणार आहे.
100%. 100% भरत भाऊंशिवाय इंदापूर शहराचा विकास कोण करू शकत नाही. त्याच्यामुळं लोकांच्या मनामनातच भरत भाऊ आहेत. भरत भाऊंना इंदापूरची सगळी जनता निवडूनच देणार आहे 100%, त्यात काय वाद नाही.
चला, हे होतं वार्ड क्रमांक 6चे उमेदवार स्वतः भरत शेठ यांच्या हस्ते नारळ फोडून वार्ड क्रमांक 6चा, मी वारंवार वार्ड क्रमांक 6 का तुम्हाला सांगतोय, तर वार्ड क्रमांक 6 म्हणजे सर्व दिग्गजांचा एरिया आहे आणि ज्या ज्या बाजूला 6 वार्ड क्रमांक 6 झुकला जातो आजपर्यंत त्या बाजूलाच नगरपालिका खेचली गेलेली आहे. बरोबर आहे का शेठ? चला थांबूया इथं आपण. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.